कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दरीखोऱ्यातील खडतर वाटा, दमछाक करणारी चढण, अंगातून वाहणाऱ्या घामाच्या धारा आणि सोबतीला रायगडच्या जैवविविधतेचा आस्वाद घेत रायगड किल्ल्याला प्रदक्षिणा घालण्याची मजा काही औरच आहे. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडला प्रदक्षिणा घालण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते. अशा साहसवीरांसाठी आणि रायगड प्रेमींसाठी रायगड जिल्हा परिषद आणि महाड युथ क्लबच्या सहकार्यानं एकोणतीस डिसेंबरला राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणा करण्याची संधी चालून आली आहे. दरवर्षी किल्ले दर्शनासाठी लाखो पर्यटक येतात, परंतु रायगडचा खरा इतिहास आणि परिसर समजून घ्यायचा असेल तर रायगड प्रदक्षिणा प्रत्येकानं एकदा तरी अनुभवावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
अ, दिनांक एकोणतीस डिसेंबरला आपली तेहतीसावी रायगड अ, प्रदक्षिणा आयोजित केली आहे. तर मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण अ, आपल्या प्रदक्षिणार्थांचा भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळेल अशी आम्हाला सगळीकडनं आशा आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही अ, आमची खूप इच्छा आहे. आणि मागच्या वर्षीपेक्षा यावेळेला आम्ही ऑनलाईन सिस्टम ऑनलाईन रजिस्ट्रेशनवर जोर दिलेला आहे. साधारण चारशे ते पाचशे ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं, ऑफलाईन तेवढंच होतं. आणि इव्हन आम्ही आता हजाराचं आम्ही यावर्षी टार्गेट ठेवलेलं आहे अ, प्रदक्षिणेला, प्रदक्षिणार्थींचं. तर अ, राज्य
स्पर्धकांना काय आव्हान?
तर राज्यातून जास्तीत जास्त लोकांनी याच्यात सहभागी व्हावा हे आवाहन आम्ही आता युथ क्लब महाडकडनं आम्ही करतो. याची रजिस्ट्रेशन सिस्टम आहे ती आम्ही थोडी चेंज केली आहे. अ, जी ऑनलाईनवाले अ, जी ऑनलाईन सिस्टम्स होती त्यांना पहिला प्रेफरन्स देऊन ऑफलाईन आम्ही त्यांच्या मागोमाग करणार आहे. पण ते जे कनेक्टिव्हिटी राहील ती कंटिन्यू राहील. कारण मागच्या वर्षी आम्ही अ, साधारण साडेसहाशे लोक ही जवळजवळ अडीच तासात आम्ही अ, हे केले होती, सोडली होती प्रदक्षिणेसाठी रजिस्ट्रेशन करून. त्यामुळे यावर्षी त्यात थोडंसं इम्प्रुव्हमेंट आम्ही केलं की जो बँड आहे, जो आम्ही त्या बँडवर आम्ही एक अ, हे मार्क आपला क्यू आर कोड ठेवायचा हे करणार, त्यामुळे त्याचा पूर्ण त्याचा सिरियल नंबर वगैरे आम्हाला तो लोकेट करता येईल.